पालघर जिल्ह्यातील गोवाडे येथे काल 1 फेब्रुवारीला सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास भरधाव वाहनामुळे भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. मनोर येथून पालघरच्या दिशेने मनोर पालघर मार्गावरून जाणाऱ्या आयशर कंपनीचा टेम्पो क्रमांक MH 48 BM 1392 Gowade गावाच्या हद्दीत पटेल फार्म हाऊस जवळ आला असता चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. भरधाव वेगामुळे टेम्पो रस्त्याच्या उजव्या बाजूस जाऊन थेट रस्त्यालगत असलेल्या शेतातील विहिरीच्या कथड्यावर आदळला. कथडा तोडून टेम्पो थेट विहिरीत कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावून आले. या अपघातात आयसर टेम्पोचे समोरील काच, शो बंपर, साईड सिग्नल तसेच केबिनचा भाग दबून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र या भीषण अपघातात कुणालाही दुखापत झाली नसल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. सदर अपघाताची माहिती मासवण पोलीस पाटील अमर भोईर यांनी गोवाडे गावच्या पोलीस पाटील मनस्वी पाटील यांना दूरध्वनीवरून दिली. त्यानंतर त्या घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. अपघातात टेम्पो चालक 34 वर्षीय मनोज मेवालाल चौधरी, राहणार पालघर येथील वेऊर वीरेंद्रनगर, हा वाहन निष्काळजीपणे व भरधाव वेगात चालवत होता. चालवत असल्यामुळेच हा अपघात झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी टेम्पो चालक मनोज चौधरी याच्या विरोधात संबंधित कलमा अन्वये मनोर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. भरधाव वाहनामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे अशी मागणी नागरिकांकडून होते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.